हात तुटून गेला आणि नंतर त्याच्या देहावरती प्रचंड वार झाल्याने तानाजी महाराज एक मोठा सेनापती तिथे दगावला. कारण अशा ढाली होत्या पूर्वी, त्यांनी वार झेलले मुघलांच्या, म्हणून आज आपण या ठिकाणी सुरक्षित आहोत. कपाळाला गंध लावून हा कार्यक्रम इथे घेतोय. अनेक योद्ध्यांच्या, क्रांतिकारकांच्या बलिदानावर आज आपण उभं आहे. तर आपला देश, आपली धर्म, संस्कृती, परंपरा, आपला इतिहास हा जिवंत ठेवणं प्रत्येक आईचं काम आहे. मुलापर्यंत पोहोचवायचं. जोही कोणता थोर पुरुष असू द्या किंवा क्रांतिकारक असू द्या, समाज सुधारक असू द्या, तो आईपासूनच घडलेला आहे. नंतर गुरु मिळाले हा भाग वेगळा, परंतु मुळात ते गुण रचण्याचं काम आईचं आहे. म्हणून ते गुण आपण दिले पाहिजेत, मुलांमध्ये रुजवले पाहिजेत. अशा शूरांच्या वीरांच्या गोष्टी आपण सांगितल्या पाहिजेत. म्हणून ढालीला अतिशय महत्व होतं त्या काळी. पाठीवरती ढाल, हातात तलवार, कमरेला तलवार असायची. ते आपल्यासाठी असायची, ह्याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. नंतर आपण बघतो आर्किटेचे प्रकार आहेत, तलवारीचे प्रकार आहेत, लहान तलवार आहे, ही वक्र तलवारी आहेत. अशा अनेक शस्त्रांच्या ठिकाणी तुम्हाला दर्शन होत आहे.
पण सर, कासवालाच फक्त असं ढाल सारखं हे असताना आपल्याला करता येतं का बाकीचे पण असतात?
ह्याच्यावरती प्रक्रिया करून लेअरवरती लेअर बसवून त्याला एक आकार दिला जातो. गेंडा असेल, हत्तीच्या कातडीची, गेंड्याच्या कातडीची आणि कासवाच्या कातडीची, अशा 3-4 प्रकारच्या हो होऊ शकते.
कासव गोल सफिशियंट आहे, त्याच्यात येऊ शकते, पण गेंडा आणि
त्याला एकावरती ठेवून लेअर करून त्याला प्रक्रिया करून त्याला असा आकार दिला जातो. हा आकार अतिशय महत्वाचा. हा आकारामध्ये स्ट्रेंथ म्हणजे मजबूतपणा तयार होतो, धार अशी लप पावत नाही. त्याच्यामुळे हे वेगळ्या प्रकारचे
सगळे ढाल गोल.